हॅलो मंडळी, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? तर हे पहा माझी सुबक मांडणी, अशी मांडणी कशी केली आहे मी आज. काहीतरी वेगळं ट्राय करण्याचा प्रयत्न केला आहे. तर पहिला तर माफी मागते, कारण की मी मॅक्सीवरतीच आज जी आहे ती मांडणी करायला घेतली, कारण की खूप मला उशीर झाला होता. त्याच्यामुळे मी म्हटलं चला पटापट आधी मांडणी करून घेऊया, कारण की घरातली इतर कामं देखील असतात त्याच्यामुळे, आणि त्याचबरोबर सर्व असतं करायचं म्हणून, पण आपण ही गोष्ट टाळता येत नाही. खरं तर मी पहिला तर घट मी एकदाच मांडायची, जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे संध्याकाळचं. पण मला असं वाटायचं की आता मला काय माहिती काय झालं आहे, मला असं सतत वाटतं की नाही, घरामध्ये असावं तर सकाळपासून घट आहे, जे मांडणी आई आहे ती सकाळपासून असावी, मला खूप इच्छा असते. त्याच्यामुळे मी सकाळपासून जे आहे ते घट मांडणी करून ठेवते, कारण की एक पॉझिटिव्हिटी राहते घरामध्ये म्हणून. तर बघा तुम्ही मी कशा प्रकारे आज पूजा आणि मांडणी केलेली आहे. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मध्ये प्रश्न विचारून मी तुमच्या प्रश्नांची नक्की उत्तरे देईल. आत्तासुद्धा व्हॉइस ओव्हर करते तरीसुद्धा हिचं चालूच आहे, मध्ये मध्ये तुम्हाला आवाज येत असेल, मम्मा हे दे, मम्मा ते दे. आता तर ही उठली नाही आहे सध्या, पण उठेलच ती, म्हणूनच ही उठायच्या आधीच मी मांडणी करायला घेत होती. म्हणजे ही आली म्हणजे माझी अजून दोन कामं वाढतात असं होतंय, म्हणून मी पटापट घाई करायला घेत होती. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नक्की मला सांगा, आणि कोणाला काही सजेशन द्यायचं असलं तर पक्का द्या, कारण की तुमचा जसं लाईक शेअर सबस्क्राईब महत्त्वाचं असतं, त्याचप्रकारे तुमचं सजेशन देखील माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असेलच. कोण कोण हे उपवास करतात, त्याचबरोबर कसे करतात. काही लोकं जे आहेत ते गुरुवारचं तेवढं फिश म्हणजे नॉनव्हेज खात नाही, बाकी असं नॉनव्हेज खातात. पण काही काही लोकं आहेत ते पूर्ण महिना म्हणजे अगदी मार्गशीर्ष महिना पूर्ण खात नाही. तर हो, मी तसंच करते, पूर्ण मार्गशीर्ष महिना नॉनव्हेज खाणार नाही, कारण की मला आवडतं. आपण श्रावणही तसंच पाळतो, तर आईचा उपवासही तसंच पाळला पाहिजे. ज्याची त्याची इच्छा असते अगदी मनापासून, आणि तो तसाच पाळतो. अगदी काय देव म्हणत नाही की माझ्यासाठी उपाशी राहा, की माझ्यासाठी हे कर ते कर. आपण मनोभावे श्रद्धेने करतो, त्याच्यासाठी जे करतो ते ज्याची त्याची श्रद्धा असते आणि ज्याला त्याला देव दिसतो असं म्हणतात. आता तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावरती तुम्ही नक्की सांगा. तर इथे मी आज वेगळ्या पद्धतीने ट्राय केलं, थोडीफार वाकडी तिकडी येते पण येते, ट्राय करते, कारण की पाट ठेवला होता मध्ये, सुचत नव्हतं मला, पण नंतर मी बघितलं तर हां, पाट काढून पण नंतरला मी त्या साईडला मग व्यवस्थित रांगोळी आहे जी केली होती पूर्ण, इथे तुम्ही बघू शकता.
एका साईडला मी वरती दिवाबत्ती करून घेतली आहे, म्हणून त्याच्यामुळे इथे धूप लावला आहे. मला घरामध्ये धूप लावलेला जो हे येतो, सुगंध येतो, तो मला खूपच आवडतो. धूप लावल्यावरती ना पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये, एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते. तुम्ही बघा कधीतरी अगरबत्तीच्या ऐवजी आहे ना तुम्ही घरामध्ये धूप लावून बघा. जसं होम वगैरे होतं आपल्या घरामध्ये, पूजा होते ते एखादी, तेव्हा घरामध्ये तो जो धूर होतो, जो त्या होमचा जो धूर होतो, त्याच्याने अगदी पॉझिटिव्ह घर एकदम प्रसन्न होतं. त्याच्यामुळे ना मला पूजेची असू देत किंवा संध्याकाळची वेळ असू देत, मी नेहमी घरामध्ये ना धूप हे लावते, कारण की खूपच छान आणि मन प्रसन्न होतं वासाने. थोडं हेडेक वगैरे असेल, काही असेल तर त्याच्याने सुद्धा खूप रिलीफ होतं. तर कोण कोण असं आहे ज्यांना धूप देखील आवडतं? तर इथे माझी रांगोळी कंप्लीट झाली आहे. मी उंबरठ्याचं सुद्धा पूजन केलं होतं, ते ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड करू शकले नाही, कारण की मी ह्याच्या आधीचा व्हिडिओ ह्यांच्या मोबाईलवरती एडिटिंग केला होता. तर आता मी माझ्या मोबाईलवरती एडिट करते, त्याच्यामुळे इथे मध्ये मध्ये ड्रॉवर दिसतोय, कारण की मी तुम्हाला बोलले होते माझ्याकडे जागा एवढी लहान आहे की कुठेच काही ट्रायपॉड ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. तर म्हणून आणि मी जिथे बसले आहे ना तिथे अगदी माझ्या पाठीलाच टेकून अगदी बेड आहे, त्याच्यामुळे मला बसायला देखील पुरेपूर जागा नाही आहे. तर इथे तुम्हाला दिसतंय जसं की मी कुंकू वगैरे ओलं करून घेते, कारण की कळशाला जे आहेत ते आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, बोटं लावायची आहेत हळदी कुंकवाची. आणि जसं की मी तुम्हाला दर ब्लॉगमध्ये सांगते, ह्या ब्लॉगमध्ये देखील सांगेल, कारण की कोण नवीन असेल तर त्यांना नक्कीच मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे छोटीशी मांडणी करू शकता. तांब्या घ्यायचा, तांब्याला स्वस्तिक काढून अगदी हळद कुंकवाची बोटं लावायची. बोटं लावताना जी आहे ती बोटं खाली आणायची नाही, वर चढवायची अशा प्रकारे. बघा ही स्पीड खूप जास्त आहे, पण मी तुम्हाला सांगते बोटं जी आहेत ती वरच्या दिशेने, जिथे आपण नारळ ठेवणार त्या दिशेने वरती ओढायची आहेत, खाली ओढायची नाहीत. आणि इथे सुद्धा मी माझा लावून घेते, तुम्हाला लावायची असेल तुम्ही लावू शकता. आणि इथे मी फ्रेश पाणी वगैरे घेतलं, तांब्यामध्ये मी 1 रुपया सुपारी आणि दुर्वा टाकलेला आहे, बघू शकता. आणि आता मी इथे देवीचे, आता मी ह्याच्या आधी जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला माहिती असेल हे जे आहे वस्त्र ते देवीचे मागच्या वर्षीचे वस्त्र आहेत, तेच मी आता यूज करते आणि ते परफेक्ट बसले आहेत. का? कारण की धुवून घेतले त्याच्यामुळे ते पूर्ण असे कमी झालेत, कारण की ते मोठ्या साईजने होते, पण आता धुतल्यामुळे ते कमी झाले. पण तुम्ही बघू शकता धुतल्यावरती ते खूप वेगळे दिसतात, पण तरीसुद्धा मी म्हटलं ठीक आहे आज हे वेअर करूया देवीला, त्याच्यामुळे म्हणून मी आज हे वेअर केले आहेत, पण खूप छान वाटत होतं. मग मी हळूहळू जे आहे दागिने वगैरे त्यांचे घालायला लागली देवीला व्यवस्थित. ते मी आधी कसं नारळ ठेवल्याच्या नंतर घालायची, पण नंतर म्हटलं की नाही ते खूप असं म्हणजे अगदी ह्याच्यासारखं होतं, कुठे काही पडेल वगैरे ही भीती असते, म्हणून मी जे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज मी मांडणी दाखवते. ज्यांना कोणाला अगदी कमी वेळ आहे, कमी वेळेमध्ये तुम्ही कसं मांडणी करून घेऊ शकता, तर नक्की हा व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. तर इथे मला फर्स्ट टाइम आंब्याची पानं एवढी मोठी मोठी मिळाली, मी अगदी खरंच सर्व लावून टाकली, कारण की मला असं आंब्यांची पानं लावायला खूप आवडतात, म्हणून पहिला तर आंब्याचीच पानं लावायची, ही काही पानं नसायची, पण आत्ता मी लावले. तर नारळाला मुखवटा वगैरे लावून घेतला, पानं लावली. त्याच्यानंतर व्यवस्थित जे आहे आईचा चेहरा पूर्णपणे बघितला आणि मग सेट केलं तिकडे पूर्ण. त्यानंतर मी म्हटलं अरे इथे तर मी रुमालच नाही हातरला, मग मी इथे रुमाल हातरला. तेच तांदूळ वापरायचे हो, तर तेच तांदूळ यूज करायचे. जे तांदूळ आपण पहिल्या गुरुवारी यूज करतो तेच तांदूळ आपल्याला शेवटच्या गुरुवारपर्यंत यूज करायचे असतात. इथे माझं अष्टकमळ मी केलेलं आहे, तर अष्टकमळावरती जे आहे ते आता आपण ठेवणार आहोत देवीला. तर इथे मी आधी दिवा लावून घेते, दिव्याला पूजा करून घेते, कारण की आधी दीप प्रज्वलित करून आधी दीपाला दिव्या मान देऊया, मग नंतर मग अष्टकमळाची पूजा करू, मग त्याच्यानंतर जे आपलं घट आहे ते बसवूया व्यवस्थित. मी बघते कारण की मधोमध एकदम बसायला पाहिजे. तर काही लोक जे आहेत ते घट जे आहे ते बाजूला बसवतात, मग त्याच्या बाजूला वेगळी पूजा म्हणजे वेगळं मांडणी असतं, असं बाजूबाजूला मला थोडंसं डिफरंट वाटतं, पण अगदी कसं मधोमध देवी बसली पाहिजे असं. माझी भले जागा छोटी आहे पण मी त्याच्यातल्या त्याच्यात करते. गणपती बाप्पा तसे पण देवीचे मुलंच आहेत, त्याच्यामुळे मांडीवर आले तरी काही नाही. <clears throat> तर हे बघा, मी अगदी 5 पानाचा विडा, सुपारी आणि 1 रुपया ठेवलेला आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची देखील पूजा केलेली आहे. 5 पानांचा विडा आणि सुपारी ही आपली घरची कुलस्वामिनी, घरची कुलदेवता असते, त्यांच्यासाठी ठेवलेला असतो. तर इथे मी गणपती बाप्पाची पूजा केली, फुल अर्पण केलं, त्याच्यानंतर कुंकू वगैरे लावून दुर्वा वाहिल्या. त्याच्यानंतर देवीला देखील मस्तपैकी वेणी आणलेली होती, वेणी घातली. त्याच्यानंतर जी आहे ओढणी दिलेली ती ओढणी वडली. 5 फळं आणलेली ह्या वेळेला, 5 फळं देखील खूप छान भेटली मला ह्या वेळेला. तर 5 फळं त्यांना देखील फुलबिल अर्पण केलं. मग त्याच्यानंतर मी शोधायला लागले की अरे माझं जे लक्ष्मीचं फ्रेम होतं छोटंवालं ते काही मला भेटलंच नाही. टेन्शनमध्ये आले तेवढ्यात मी, बघा कशी गडबडत होते इकडे तिकडे. मग नंतर म्हटलं अरे हे झाकणाच्या खाली होतं ते, म्हणून ते मला दिसलं नाही. त्यांची देखील पूजा केली मी आणि इथे देखील मी फुल अर्पण केलं. त्यानंतर मी पोती ठेवते, पोतीला देखील व्यवस्थित फुल अर्पण करून वगैरे. नंतर इथे माझं राहिलेलं ते म्हणजे तीर्थ ठेवायचं होत, कारण की मी ह्यांना सांगितलेलं काल की तीर्थ आणा करून, पण ह्याने काय दही आणली नव्हती, त्याच्यामुळे मला सकाळी जे आहे ते काय मला भेटलं नाही. मग मी आयुषला शाळेतून आणलं, त्याच्यानंतर मी दही ठेवली. अनफॉर्च्युनेटली काही ना काहीतरी राहूनच जातं अशा वेळेला. आणि ह्या वेळेला शाळा देखील त्याची 11ची होती, नेहमी 12:30ची असते, 11ची शाळा होती, त्याच्यामुळे खूपच घाई झाली होती, दुप्पटीने घाई होते. आणि तुम्हाला जर हे भिंतीवरती दिसतंय तुम्हाला ह्या साईडला, खिडकीच्या साईडला, ते दीक्षूनेच केलं होतं, तेच सांगते. ती उठली की काय ना तर काहीतरी माझ्या मागे करतच असते. मी दिवे लावण्यासाठी इकडे तिकडे गेले उंबरठ्याची पूजा करण्यासाठी, तेवढ्यात तिने बाटलीतलं सर्व तेल ओतून टाकलं, खालपर्यंत ते वाहत आलं. मग ते साफ केलं. माझा बघ ना डबल ते ट्रिपल काम होतं, ते तसंच काहीतरी होतं.
आणि त्याच्यामुळे मला अगदी उशीर होतो हे सर्व करायला. पण हे बघा, मी व्यवस्थितरित्या सर्व मांडणी वगैरे करून घेतली. मग त्याच्यानंतर एक दिवा जो आहे तो बाहेर देखील लावायचा आहे, त्याच्यामुळे मी दिवा बाहेर लावायला गेली होती. त्याच्यानंतर इथे मी धूप लावते आहे, कारण की येस, मी जसं की तुम्हाला सांगितलं की धूप लावल्याने मन खूपच जास्त प्रसन्न होतं. तर इथे मी एकदा <clears throat> पूजा केली थोडंफार अशी आणि मी गेली. कारण की नंतर मला कपडे चेंज वगैरे करून मग मी पोथी वाचायला बसणार, मॅक्सीवरती काय मी पोथी वाचणार नव्हती. तर इथे बघा अशा प्रकारे माझी मांडणी करून झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी मांडणी सोप्या सोप्या पद्धतीने? आणि नक्की मला कमेंट शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. Thank you so much.